कर्जतमधील कन्या मॅरेथॉनला कर्जतकरांसह असंख्य स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आमदार महेंद्र थोरवे आणि कर्जतकरांनी मॅरेथॉनमध्ये घेतली धाव. रायगड जिल्ह्यातील कर्जतमधील एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण देणारी शिक्षण संस्था म्हणून ओळख असणारी शैक्षणिक संस्था विजयभूमी युनिव्हर्सिटी व आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन यांच्या संकल्पनेतून युवती व महिला सक्षमीकरणासाठी तसेच भविष्यात महिलांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी विशेष पुढाकार घेत पोसरी शिवतीर्थ येथे सन दोन हजार पंचवीसच्या कन्याथॉन मॅरेथॉनचे यशस्वी आयोजन विजयभूमी युनिव्हर्सिटी व आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आले होते. या स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातील विविध भागातून धावपटूंनी हजेरी लावून कर्जतकरांची मनं जिंकून घेतली, तर सुमारे चार हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या मॅरेथॉन स्पर्धेत आपला सहभाग नोंदविला. या निमित्ताने मॅरेथॉन स्पर्धेतील स्पर्धकांमध्ये मुलींची उपस्थिती लक्षणीय जाणवली. रविवार दिनांक दोन मार्च रोजी सकाळी सहा वाजता कर्जतमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या भव्यदिव्य कन्याथॉन मॅरेथॉनमध्ये सुमारे चार हजारपेक्षा अधिक स्पर्धकांनी भाग घेतला. तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटर अंतरासाठी कर्जत तालुक्यातील विविध शाळा, माध्यमिक विद्यालय, कॉलेजचे हजारो विद्यार्थी तसेच अनेक क्षेत्रातील दिग्गजांसह वयोवृद्ध आणि दिव्यांगांनी आपली उपस्थिती लावून महिला सक्षमीकरणासाठी आयोजित केलेल्या कन्याथॉन मॅरेथॉनमध्ये सहभाग दर्शवून अनेकांना प्रेरणा देण्याचं काम त्यांनी केलं आहे. दहा किलोमीटरमध्ये प्रवीण कांबळे, दामिनी चंद्रकांत पेडणे, पाच किलोमीटरमध्ये स्वराज देवानंद पाटील, प्रणाली उमेश सावंत, तर तीन किलोमीटरमध्ये मंगेश पारडी, धनश्री सुनील कराळे यांनी बाजी मारली. तसेच यंदाचं कन्याथॉन स्कॉलरशिप पारितोषिक सायली भोसले व बेबी खातून यांना प्रदान करण्यात आलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या स्पर्धेसाठी केलेलं देखणे व नीटनेटकं आयोजन, आरोग्याच्या दृष्टीने रुग्णवाहिका व तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाची असलेली कडक व चोख व्यवस्था यामुळे ही स्पर्धा अत्यंत जल्लोषमय व आनंदी वातावरणात यशस्वी झाली. तर विशेष म्हणजे विजयभूमी युनिव्हर्सिटीचे ट्रस्टी संजय पडोडा व कल्पना पडोडा ह्या काही कारणास्तव त्यांच्या अनुपस्थितीत सुद्धा विजयभूमी युनिव्हर्सिटीचे स्टाफ, कर्मचारी व विद्यार्थ्यांनी या स्पर्धेसाठी घेतलेली विशेष मेहनत ही वाखाणण्याजोगे ठरली आहे. कर्जत पोसरी येथील कन्याथॉन मॅरेथॉन स्पर्धेसाठी कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे, धावपटू प्रियंका ओझा, वा vice chancellor doctor Ravikesh Srivastava, registrar Nitin Srivastava, admin head Raju Pujari, assistant registrar Suresh Rao, Bapu Chitte, advocate Sanket Bhase, Vijaybhoomi युनिव्हर्सिटीचे staff, विद्यार्थी यांसह कर्जतकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असलेले विजयभूमी युनिव्हर्सिटीचे डॉक्टर रविकुमारजी, सन्माननीय सुरेशजी, सन्माननीय नितीनजी, सन्माननीय प्रियंकाजी ओझा, संकेत भासे, चित्ते बापू, भूषण पिंपरकर, आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे माझ्या कर्जत खालापूर मतदारसंघातील सगळे माझ्या कन्याथॉनला सहभागी असणाऱ्या युवती युवक, आज सारे जण आपण कन्याथॉन दोन हजार पंचवीसच्या या रेसमध्ये आपण सगळ्यांनी सहभाग घेतला. चार वर्षापूर्वी या कन्याथॉनची सुरुवात या शिवतीर्थाच्या ग्राउंडवरून करण्यात आली. सन्माननीय विजयभूमीचे चेअरमन सर असणारे आमचे माझे मित्र संजयजी पटोराजी यांच्या संकल्पनेतून विजयभूमी युनिव्हर्सिटी यांच्या माध्यमातून या कन्याथॉनची सुरुवात या ठिकाणी झाली आणि आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि विजयभूमी युनिव्हर्सिटी असे एकत्रपणे येऊन आज चौथ्या वर्षाचा कन्याथॉनचा सहभाग आपण पाहताय की दिवसेंदिवस दरवर्षी हा सहभाग वाढत चाललेला आहे. मोठ्या संख्येने युवक याच्यामध्ये युवती सहभागी होत आहेत. खरं तर कन्याथॉनच्या माध्यमातून एक संदेश आपल्याला संपूर्ण मतदारसंघातील युवतींना, युवकांना, युवा पिढीला या ठिकाणी द्यायचा आहे की फक्त स्त्री ही फक्त चूल आणि मूल यापुरती मर्यादित न राहता ती आता पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. आज सर्व क्षेत्रामध्ये स्त्रियांचं योगदान हे पाऊल प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे टाकत चाललेलं आहे आणि म्हणून महिलांना आपण सक्षम करण्यासाठी, महिलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढाकार देण्यासाठी आपण साऱ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. आणि याच उद्देशाने उद्याची भविष्याची असणारी ही युवा पिढी, युवतींना मार्गदर्शन व्हावं, याच युवती या देशाच्या उत्तम नागरिक घडवण्यासाठी, यांना एक उज्ज्वल भविष्यासाठी त्यांच्या आपण त्यांना प्रोत्साहित करणं, आपण त्यांना मोटिवेट करणं, यासाठीच कन्याथॉनची संकल्पना विजयभूमी युनिव्हर्सिटी आणि आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही आणली. आणि हे सारं एकत्रपणे करत असताना आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्याला भारत देशामध्ये जसं आपण जगामध्ये पाहतो की भारत देश हा सर्वात युवक प्रधान देश म्हणून आपण ओळखला जातो, सर्वात जास्त युवक आपल्या या भारत देशामध्ये आहेत. याच युवकांच्या खांद्याला खांदा लावून आमच्या युवती सुद्धा कुठे कमी नाहीयेत. या युवती सुद्धा या देशाचं भविष्य घडू शकतात आणि यासाठीच या कन्याथॉनच्या माध्यमातून यांना प्रोत्साहित करण्यासाठीच या कन्याथॉनची सुरुवात चार वर्षापूर्वी सुरू झालेली आहे. जसं स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं आहे की ज्या देशामध्ये महिलांचा सन्मान राखला जात नाही असा देश कधीही प्रगती करू शकत नाही. आज भारत देशाची प्रगती आपण सारेजण जे पाहताय, कारण भारत देश महिलांचा सन्मान राखणारा देश आहे, म्हणून या देशामध्ये आज देशाची प्रगती होताना पाहत आहे. आज संपूर्ण जगामध्ये लोकशाही प्रधान देश म्हणून या भारत देशाकडे पाहिलं जातं. या भारत देशाची संस्कृती आपण सारेजण पाहताय की आज युवतींना प्राधान्य दिलं जात आहे. आज खेळामध्ये माझ्या सगळ्या या युवतींना प्राधान्य दिलं जात आहे आणि म्हणून पराजय हा कधीच शेवट नसतो. मी दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये पराभवाला सामोरे गेलो, परंतु दुसऱ्या दिवसापासून मी कामाला सुरुवात केली आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीने या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून आलो. दोन हजार चोवीसला सुद्धा पुन्हा एकदा आपण या मतदारसंघाचा आमदार म्हणून साऱ्यांनी संधी दिली. ती फक्त पराभवाला सामोरे न जाता, पराभवाला घाबरून न जाता पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी लढायला उतरलो. आणि म्हणून पराभव हा कधी शेवट नसतो, तर पराभव हा नवीन विजयाची नांदी असते. आणि ती आज आपण या ठिकाणी या युवती या आपण कन्याथॉनच्या माध्यमातून या ठिकाणी आपण दाखवून देत आहोत की आज जे जे का ज्या ठिकाणी पार्टिसिपेट ज्यांनी केलेलं आहे ते सारे जण एकत्रपणे या ठिकाणी आपण या स्पर्धेमध्ये भाग घेत असताना तर पराभव हा कधीच शेवट नसतो, तर पराभव हा विजयाची नांदी असतो. आणि म्हणून खेळातून सुद्धा आपण साऱ्या जणी या ठिकाणी भाग घेत असताना आपल्या समोर फार मोठं उदाहरण आहे की आपण ललिता बाबर आपण पाहिले की एक सामान्य कुटुंबातून आलेली आपली ही युवती, तिने सहभाग घेतला, एक ग्रामीण भागातून आलेली युवती आपण पाहिली आणि आज ती ऑलिम्पिकमध्ये आज पोहोचली आणि आज खऱ्या अर्थाने भारताचा अभिमान म्हणून, या देशाचा स्वाभिमान म्हणून आपल्या देशासाठी लढली. आणि असे अनेक उदाहरण आपल्याला या देशासाठी आपल्याला देता येतील. आणि म्हणून मला सुद्धा कन्याथॉनच्या माध्यमातून ज्या युवती माझ्या समोर बसलेल्या आहेत, जे युवक माझ्या समोर बसलेले आहेत, हेच उद्याचं आपलं भविष्य आहे आणि यांच्याच माध्यमातून ऑलिम्पिक वीर तयार होतील असा मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे. आणि म्हणून हे कन्याथॉन या ठिकाणी होत असताना या कन्याथॉनचा आलेख जो आहे हा दरवर्षीप्रमाणे हा वाढत जाणार आहे आणि मोठ्या प्रमाणात आपण सारेजण कर्जतकर असतील, संपूर्ण रायगडमधून असेल, सारेजण या कन्याथॉनमध्ये सहभागी होतील. संजयजी पटोळे आणि विजयभूमी युनिव्हर्सिटीचा मोठा सहभाग याच्यामध्ये आहे. कायमस्वरूपी त्यांचं असणारं सहकार्य आणि त्यांची असणारी संकल्पना ही मोठ्या प्रमाणात आज या नक्कीच महाराष्ट्रामध्ये या कन्याथॉनचं नाव अभिमानाने घेतलं जाईल असं या ठिकाणी मी नक्कीच सांगेल. असं काम आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून, विजयभूमीच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. मी विजयभूमीच्या संपूर्ण टीमला या ठिकाणी मनापासून डॉक्टर रवी कृष्णजी की आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण जे नियोजन या ठिकाणी केलं ते खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. आपलं सहकार्य आमच्या युवकांना, युवतींना प्राधान्य देण्यासाठी आपण जे प्लॅटफॉर्म या ठिकाणी तयार करून दिलेला आहे तो खरोखरच आपले जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत. मला नक्कीच अभिमान आहे की याच कन्याथॉनच्या माध्यमातून चांगले युवक या देशाचे उत्तम नागरिक घडतील आणि खरोखरच आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे या कन्याथॉनच्या माध्यमातून ऑलिम्पिक वीर तयार होतील अशा शुभेच्छा माझ्या सगळ्या युवकांना, युवतींना या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा जे जिंकून आलेले जे वीर आहेत त्यांना सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. ज्या- जे खेळाडूंना ज्यांनी ज्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे त्यांच्यातले विजय झालेले आणि जे सगळ्यांनी जो भाग घेतलेला आहे सगळ्यांना मनापासून मी अभिनंदन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.